नमस्कार, Rekha's Cookingमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण झणझणीत अशी अळूवडी बनवणार आहोत फक्त 10 मिनिटांमध्ये. तर त्याच्यासाठी सर्वप्रथम आपण 2 वाटी बेसन पीठ घेतलेले आहे. बेसन पीठ आपण चाळून घेतलेले आहे. आता त्याच्यामध्ये आलं, लसूण, हिरवी मिरची आणि जिरे बारीक मिक्सरमधून करून घेतली होती पेस्ट, ती टाकून घेऊ. त्यातच 1 चमचा हळद टाकून घ्यायची, 1 चमचा धनाजिरा पावडर आहे ती टाकून घेऊ. त्यातच आपण चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे आणि थोडीशी हिंग टाकायची. आता थोडं थोडं पाणी टाकून त्याच्यात छान असं पेस्ट करून घ्यायची. एकदम सगळं पाणी टाकायचं नाही, नाहीतर बेसनमध्ये गुठळ्या होऊ शकतात, म्हणून थोडं थोडं पाणी टाकून पीठ मळून घ्यायचं आहे. जास्त पण पातळ नाही करायचं आहे आपल्याला. तर बघू शकता ह्या हिशोबाने आपण पीठ छान असं भिजवून घेतलेलं आहे. आपण आळूची पानं छान अशी धुवून त्याचे मागचे शेंडे काढून घेतलेले आहेत. एक परात घ्यायचे आणि त्याच्यामध्ये आळूची पानं ठेवून बेसन लावून घेऊ. तर आमच्या इथं दर 2-3 दिवसांनी आळूच्या वड्या, कोथिंबीरच्या वड्या बनतच असतात, कारण आमच्या इथं वसईमध्ये आळूच्या वडे पानं आहेत का नाही त्याची बाग आहे, म्हणून खूप स्वस्तसुद्धा भेटतात आणि छान अशी पानं असतात, ती खाजवतसुद्धा नाही आपल्याला, त्यात चिंचगूळ टाकण्याचीही सुद्धा गरज लागत नाही, एवढी छान पानं असतात. आता सर्व बेसन पीठ लावून झाले. आता त्याच्यावर आपण सरळ पान ठेवून घेऊ अजून एक, असं आपण 3 ते 4 पानं ठेवायची. छान जाड असा रोल रेडी होतो त्याच्याने. तर छान बेसन पीठ लावून घ्यायचे, सर्व पानाला छान असं लागलं पाहिजे. तर सर्व पानाला आपण असंच बेसन पीठ लावून घ्यायचं आहे. कमीत कमी 4 पाण्याचं तर बनवायचं, म्हणजे काय होतं छान असा गोळा रेडी होतो, त्याचा रोल एकदम कडक बनवायचा. आणि तर आपण अशा प्रकारे 4 पानं ठेवणार आहे, 4 ते 5. आणि खूप मोठी मोठी पानंसुद्धा मिळतात, पण आम्ही हुडकून हुडकून छोटीच आणतो. भरपूर पानं तुम्हाला कुठल्याही मोसममध्ये वसईला आळूची पानं भेटतात आणि काळ्या देंड्याची, ती जरासुद्धा गळ्यात खाजवत नाहीत. आणि जर गळ्यात खाजवणारी पानं असली तर त्यात थोडंसं लिंबू टाकायचं किंवा चिंच टाकायची, म्हणजे गळ्यात खाजवत नाही. तर अशी मी 5 पानं घेतलेली आहेत आणि छान बेसन पीठ लावून घ्यायचे त्याच्यावर.
तर एका पेंडीमध्ये 10 पानं येतात, तर 2 पेंड्या आणल्या तर भरपूर अळूवडी होते. तर छान असं उलटून घेऊ आणि त्याच्यावर सुद्धा बेसन लावायचं. छान बेसन लावून आता रोल रेडी करूया आपण. छान दाबत दाबत जायचं, एकदम फिट्ट दाबायचं, म्हणजे आपण ज्या ज्या टायमाला अळूवडी कापतो का नाही तर छान अशा गोल रेडी होतात. तर अशा प्रकारे आपण सर्व आळूच्या पानांना बेसन लावून घ्यायचं आहे. कमीत कमी 4 ते 5 रोल रेडी होणार आहेत. तर सर्व आपण 4-4 5-5 पानं ठेवून बेसन पीठ लावून रेडी करणार आहे. फक्त जास्त वेळ जातो म्हणजे आपल्याला बेसन लावण्यामध्ये 10 मिनटं उकडायची. तर छान अशा प्रकारे आपले सर्व रोल रेडी झालेले आहेत. आता आपण कढईमध्ये पाणी ठेवलं होतं, आता तेल लावून एक प्लेट ठेवलेली आहे पाण्यावर आणि त्याच्यात व्यवस्थित आळूची पानं ठेवून घेऊ. तर कमीत कमी आपल्याला 10 ते 15 मिनटं उकडून घ्यायची आहेत. तर छान व्यवस्थित ठेवून घेऊ, सेट बरोबर करून घ्यायचं. आता त्याच्यात झाकण ठेवायचं आणि 15 मिनटं झाकण काढायचं नाही. तर 15 मिनटं झालेले आहेत. आता एकदा झाकण उघडून बघून घेऊ. तर छान अशी हाताला नाही चिकटली तर समजायचं आपली पानं रेडी झालेली आहेत. आता छान थंड करून घ्यायची. थंड झाल्याशिवाय कापायची नाही, नाहीतर चाकूला चिकटून बसते. आणि थंड झाल्यावर तुम्ही कापली ना तर छान अशा रोल आपल्या वड्या रेडी होत्यात. तेल गरम करायला ठेवले बाजूला. आता वड्यासुद्धा कापून झाल्यात. आता तेलात सोडून घ्यायचं. तेल पण एकदम गरम करायचं चांगलं. आता छान अशा तळून घ्यायच्या आहेत. छान अशा खरपूस त्याला कलर चेंज होईस्तोपर्यंत आपल्याला तळायचे आहेत. आणि कमीत कमी आपण 2 दिवस खाल्ल्या तरी त्या खराब होत नाहीत. आणि त्याचे रोल जास्त झाले असले तर फ्रीजमध्ये ठेवायचे आणि ज्या टायमाला आपल्याला वडी खायची त्या टायमाला कापायचे आणि तळून काढायचे. तर छान अशी आपली श्रावणात तर आपण काय चिकन मटण खात नाही, तर कधी Aluchi vadi, कधी कोथिंबीर वडी अशा करून खाऊ शकतो. तर छान खरपूस भाजून घेणार आहे. लगेच उलटायचे नाहीत. लगेच उलटले तर काय होतील, त्या कढईला चिकटलेल्या असतील खालनं. आणि जशा त्या छान भाजल्या ना तर ती कढई आपोआपच सोडून देतात.
म्हणजे त्या कढईला पण चिकटत नाहीत. तळायला लागतात 5 ते 7 मिनटं, पण एकदा रोल रेडी असले का नाही तर आपण कधीही काढून खाऊ शकतो. 2-3 दिवस तर आरामशीर चालतात. तर छान अशा खरपूस आपल्या तळून रेडी झालेल्या आहेत. तर कशा वाटल्या अळूच्या वडी? आणि किती साधी आणि सोपी पद्धत होती, काही त्याच्यात झंझट नाही. जर तुम्हाला तीळ आवडत असेल तीळ टाका, ओवा आवडत असेल ओवा टाका, नाही टाकला तरी चालतो, तरी खूप छान होत्यात. तर आपल्या अळूवड्या रेडी झालेल्या आहेत. आपण एका चाळणीत काढून घेऊ, म्हणजे काय एक्स्ट्रा तेल असेल ते निघून जाईल. आणि बाकीचे आहेत त्या वड्या आता ह्याच तेलामध्ये तळायला टाकूया. तर छान अशा झणझणीत अशी आपली अळूवडी रेडी झाली. आता बाकीच्या पण आपण ह्याच तेलामध्ये सोडून घ्यायचे आहेत. तेलसुद्धा छान गरम झालेलं आहे. तर आपल्या एका रोलमध्ये आता आपण फक्त 2 रोल कापलेले आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. धन्यवाद.